हॅपी कोजागिरी पौर्णिमा.
भक्ती.
आणि निधीचं चाललंय सुंदर अशी मेहंदी काढायची. आता ते कितपत सुंदर आहे तुम्ही सांगा. आग लागून जाईल तुझ्या हाताला नाही. काय नुरवी पूर्वी किती जोरात काम चाललंय भांडे घासायचं. कसं काय आज तुझा मूड झाला? म्हणजे अचानक तुला का वाटलं भांडे घासावे? Tell me. Oh my God, Tu help करते की काम वाढवते माझं? <laughs> राहू दे ग बाई, स्टडी कर जा, मी करून घेईल. राहू दे, राहू दे नी तू राहू दे, मी स्टडी कर जा.
हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर कोजागिरी पौर्णिमा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी भुलाबाई विसर्जन असतं इकडे खानदेशमध्ये, तर तेच करायचं आम्ही ठरवलेलं होतं. आधीचा जो व्लॉग होता तो मी आमच्या घरी होता, म्हणजे टेरेसवर आमचे जे घरमालक वगैरे होते त्यांच्याबरोबर सेलिब्रेशन केलेला होता. आणि हा जो दुसरा आहे तो मी माझ्या मैत्रिणींबरोबर करणार आहे भुलाबाई विसर्जनाचं कोजागिरी पौर्णिमेचं सेलिब्रेशन. तर इथे आम्ही सगळ्याजणी मिळून मस्त असं भुलाबाईचे गाणे वगैरे म्हणतोय, कारण आज शेवटचा दिवस असतो ना. आताच्या मुलींना तर काहीच म्हणजे माहिती नसतं, पण आपलं लहानपण खूप छान गेलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही तेच गाणे असे रिकॉल करत होतो.
हेरा कारल्याचं फूल आलं सुषमा, खडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होत्या बंदा, भुलोजीला लेक झाली नाव ठे करल्याचं वेल पेरलं गसई पेरलं गसई, अजून भाऊजी आले नाही माहेरा, कारल्याचं वेल लावलं सई.
जमेल तुला, जा गरबा कर, गरबा गरबा. कार्यक्रमांमध्ये आधी देवपूजा वगैरे म्हणजे गाणे वगैरे म्हणून झाले, त्याच्यानंतर म्हटलं थोडीशी नाच गाणी खेळणं कुदणं झालं पाहिजे. ॲक्च्युली आम्ही टिपऱ्या म्हणजे दांडिया विसरलो होतो घरी, नाही तर टिपऱ्याच खेळणं खूप मजा येते याच्यामध्ये, पण होतच नाही म्हणून ठरवलं की गरबा खेळूया. तर ना गरबा खेळायला सगळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूप एन्जॉय करत होते, पण ना लहान मुलं सगळे एकत्र आलं ना की त्यांचं बिनसतं आणि मग ते चांगले एन्जॉय करूच देत नाही. तसंच निधीचं आणि निधीच्या बरोबरच्या ज्या मुली होत्या त्यांचं बिनसत होतं मध्ये मध्ये, आणि सारखं बाजूला होऊन होऊन त्या दोघींना मनवायला लागत होतं, दोघं तिघांना, पण तरी छान मजा आली. थोडासा त्यांचा मूड जातो पण पुन्हा ते लगेच ॲज it is होऊन जातात सगळे. तर इथे आम्ही सगळे मस्त असे वेगवेगळ्या गरबाच्या सॉंग्सवर गरबा करत होतो आणि मज्जा येत होती. आणि वातावरण पण इतकं छान होतं ना की असं खूप गरम, म्हणजे जळगावमध्ये नेहमी गरम होत असतं, पण त्या दिवशी ना जास्त गरम किंवा जास्त थंड असं वातावरण नव्हतं, नॉर्मल टेम्परेचर होतं, तर आम्हाला अगदी छान एन्जॉय करता आलं. या ठिकाणी मी सॉंग्स ना व्हॉइस काढून टाकलेला आहे सॉंग्सचा, कारण मला कॉपीराईट क्लेम येईल त्याच्यामुळे, नाहीतर सॉंग्स खूप छान वाजलेले होते. आणि ना माझ्या मैत्रिणीच्या आई वगैरे मावशी वगैरे सगळे इतके छान एन्जॉय करत होते ना की त्यांचा उत्साह बघून आम्हाला जास्त उत्साह येत होता की अरे चला आपण पण मस्त करूया. आणि खरं सांगू ना, इतकं एनर्जी देऊन जातात ना असे छोटे छोटे क्षण, खूप जास्त एनर्जी देऊन जातात आपल्याला. म्हणजे आपलं जे रुटीन आहे डेली रुटीनमधनं थोडासा ब्रेक घेऊन जेव्हा आपण असं काहीतरी एन्जॉय करतो ना, तर ते अजून आपल्या रुटीनमधले जे काही संकटं असतात, जो काही आपल्याला सामना करायचा असतो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या संकटांशी, त्यांना त्यांच्यासोबत डील करण्यासाठी, लढण्यासाठी ह्या छोट्या मोठ्या गोष्टी ना आपल्याला भरपूर एनर्जी देऊन जातात. आणि असं पाहिजे, असं आपण घरात घरात आपलं डेली रुटीन करून करून वैताग येतो कधी कधी, त्याच्यामुळे चेंज हवा. म्हणून असा चेंज असण्यासाठी ना आपण मैत्रिणींमध्ये जाणं किंवा असे कार्यक्रम एन्जॉय करणं खूप गरजेचं असतं. आता या ठिकाणी हे चार पावले मी मागच्या व्हिडिओमध्ये पण शेअर केलं आणि इथे पण केलं, कारण निधीची खूप डिमांड होती. तिला तो एकच डान्स आता चांगला जमायला लागलेला आहे, त्यामुळे तिचं असं की मम्मी चार पावली करायची, चार पावली करायची. तिला बाकीचे कुठलेच डान्स येत नव्हते, हाच एक डान्स ती शिकली होती कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आमच्या सगळ्यांबरोबर. त्याच्यामुळे मग तिने तो डान्स केला. त्याच्यानंतर बाकीचे जे होते ते एकदम असे छान एनर्जेटिक परफॉर्मन्स देत होते. त्यांचा परफॉर्मन्स पाहून असं वाटत होतं की बापरे, किती छान आहे यांचा जो उत्साह आहे तो कुठेतरी आपल्यातही हवा. त्याच्यानंतर आम्ही आरतीला सुरुवात केली आणि आरती करून घेतली गुलाबाईची.
बोले शंकर माहेरी जाता पाठ बसायला ताट जेवायला विनंती कर.
देवपूजा झाल्यानंतर पेटपूजा करायचं ठरवलं. तर मैत्रीण आहे माझी प्राजक्ता म्हणून, तिच्या मम्मीने आणि मावशीने मिळून ना इतकी छान भेळ केलेली होती की बाहेरची जी ठेल्यावरची भेळ मिळते ना त्याच्यापेक्षा पण जबरदस्त भेळ लागत होती ती आणि इतकी सुंदर होती ना. त्याचबरोबर दूध होतं, छान मसाला दूध, एक नंबर जो आहे ना तो मेनू झालेला होता.
हॅपी कोजागिरी पौर्णिमा.
भक्ती.
जेवणात पण सगळ्यांचा उत्साह खूप जास्त होता, माझा नाही होता कारण मला प्रचंड भूक लागलेली होती. मी लवकर जेवते आणि त्याच्यामुळे ना असं झालं होतं कधी एकदाचं जे दुपारी ॲक्च्युली टिफिन घेऊन नाही गेली होती स्कूलला, त्याच्याने खूप भूक लागलेली होती आणि बाकी सगळेसुद्धा भेळचा आस्वाद घेत होत्या. आणि thanks to त्या आंटी दोघं की ज्यांच्यामुळे आम्हाला इतकी छान भेळ खायला मिळाली. ही बघा, ही ती भेळ आणि दूध होतं मसाला सोबत.
निधी, गार्गी, स्वरा Swara hi, Bhakti, Bhakti say hello.
Hello.
हा छान आवाज निघाला. Gargi hello. Hello hello.
<laughs> 2 प्लेट भेळ खाऊन झाल्यानंतर मस्त हे मसाले ताक पिलं आणि पोट इतकं पॅक झालं की घरी जाऊन जेवणाची इच्छाच राहिली नव्हती. हेच पिण्यात आम्ही इतका वेळ घालवला, जवळजवळ 9:30 आम्हाला झालेले होते. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळे निघालो. खाली पार्किंगला आलो तर बापरे खूप जास्त अंधार झालेलं होतं, पण गाड्यांचे लाईट्स वगैरे ऑन केले आणि सगळीकडे उजेड दिसायला लागलं परत. तर मग छान वाटलं. आणि आता आमची निघायची वेळ झाली होती, कारण घरी जायचं होतं उद्या.
दिवाळीनंतर भेटू आम्ही सगळे आता. <laughs> माझ्या दातात चमकताय फक्त. पूनम, दातांचं उजेड.
Bye bye.
<laughs> चलो बा, आता आमच्या सगळ्यांचं भेटणं झालंय.
Sorry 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 sorry. Okay okay.
Okay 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 okay.
बरं इकडे. हा.
झालं का बच्चा पार्टी झालं का?
ओके राजा.
आपण लाईव्ह आहोत. बापरे. चला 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 सर, कसं वाटलं?
एकदम मस्त, thank you.
आता किती महिन्यांनी भेटू?
लगेच दिवाळी झाली की.
नक्की ना?
येस.
चला, आपण सगळे आता दिवाळीनंतर भेटणार आहोत आणि आज खूप मजा आलेली आहे, खूप जास्त एन्जॉय केलेला आहे.
खूप सारी.
आता भेटूया दिवाळीनंतर आपण सगळ्या. मी रोज भेटेल, हे सगळ्या दिवाळीनंतर भेटतील.
Bye. See you.
Bye.
Next day.
आता हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. म्हणायला गेल्यानंतर कंटिन्यू 3 दिवस मी संध्याकाळी घरी आली शाळेतनं, थोडं घरातलं आवरलं की सारखी बाहेर राहते आहे. त्यातला हा शेवटचा दिवस होता. तर आईकडे आलेली आहे आणि आईच्या आणि माझ्या गप्पा सुरू आहेत. भाजी निवडत होतं, मी येताना भाजी घेऊन आली कारण मला प्रचंड कंटाळा आहे भाजी निवडायचा. मग अशा भाज्या घेतल्या ज्याच्यात आई मला हेल्प करेल निवडू लागायला. आई भाज्या पण निवडू लागत होती आणि सांगत होती की वालाच्या शेंगा आधीच्या काळात सुकवून ठेवायचे, वांगे सुकवून ठेवायचे आणि ऑल सीझन मिळायचे नाही तर मग जेव्हा नसायचं भाजीला तेव्हा ते बनवून घ्यायचे. तर आम्ही यासाठी आलो होतो कारण ना दादाचा मुलगा आहे मानव, त्याचा बड्डे होता, तर तो आईकडे असतो सध्या एज्युकेशनसाठी. तर त्याचं बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो, त्याचा बड्डे होता त्या दिवशी म्हणून. तर निधीची मस्ती चाललेली होती.
To you, happy birthday to you, happy birthday dear Manav, happy birthday to you.
दादा, तुम्ही खाऊ घालता तुमचा फोटो.
त्यानंतर घरी आलो आणि प्रचंड असा जीव थकलेला होता. पण
आत्ता जस्ट घरी आलो आणि निधीचं चाललंय सुंदर अशी मेहंदी काढायची. आता ते कितपत सुंदर आहे तुम्ही सांगाल. हे काय ग मध्ये काढलेलं ते?
काय?
हे मध्ये काय काढलं हे?
हे फ्लावर. तू हलत होती म्हणून.
फ्लॉवर आहे. ओके ओके, सॉरी. बाकीचं तू काढ. खालून हात पकड ना माझा, दुसऱ्या हाताने खालून हात पकडायचा म्हणजे त्याला आधार मिळतो.
लहान मुलांना त्यांच्या मनासारखं नाही करू दिलं ना तर चिडचिड करतात अगदी थोडे. तर निधीने हात, ती कुमारिका जेवणाला गेली होती तिथे तिला हा कोन मिळालेला होता, रुमाल कोन आणि एक दोन वस्तू अजून मिळाल्या होत्या. ती आली त्या दिवसापासून तिचं चाललेलं होतं की मम्मी तुझ्या हातावर मी मेहंदी काढेल, आणि मी हो काढू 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 असं करत आजचा दिवस उगवला होता. आणि आज फायनली तिने ठरवलंच होतं, राडा बिडा रडून रडून माझ्या हातावर मेहंदी काढली आणि काढलीच तिने शेवटी. आणि दुसऱ्या दिवशी ती मेहंदी बघा काही अशा प्रकारची दिसत होती. रंगली तर अगदी कमी होती पण तिच्या मानाने छानच होती मी असं म्हणेल, कारण जसं तिला जमते, मुळात आवड आहे काहीतरी काढण्याची. आणि आपणही लहान असताना मी माझ्या पप्पांच्या हातावर नेहमी मेहंदी काढायची, तसंच निधीने माझ्या हातावर काढली तर मला माझ्या लहानपणाचीच आठवण झालेली. चला त्याच्यानंतर आज ना खरंच खूप थकल्यासारखं झालेलं होतं, 3 दिवसाचं कंटिन्यू एक्झर्शन, आणि त्या 3 दिवसामुळे ना आराम तर झालाच नाही, पण घराची अवस्था इतकी बेकार झालेली की असं वाटत होतं की काय घाण करून ठेवलेली मी स्वतःच्याच घरामध्ये. अक्षरशः कपड्यांचे मोठेसे ढिगारेचे ढिगारे पूर्ण हे तरी पसरले, पण जेव्हा एकत्र गोळा होतो त्यातले कमी केलेत मी अजून, आणि मग तुमच्याबरोबर शेअर केले. इतका बेकार मी बेडरूमची अवस्था जास्त ठेवत नाही, पण यावेळेस अति झालं, म्हणजे 4-5 दिवसांच्या कपड्यांच्या घड्या करायच्या राहून गेल्या आणि तो असा ढीग साजला की आता मला वाटलं की नाही बस आज नाही आवरलं ना तर आता काही खरं नाही, संडेच उगवणार. म्हणून आज वेळात वेळ काढून मी ते आवरायला बसली. एकीकडे खिचडी लावली, मिरच्या लावल्या, खिचडी होते तोपर्यंत म्हटलं की चला आपल्या कपड्यांच्या घड्या होऊन जातील, पण कसलं काय खिचडी झाली. त्याच्यानंतर मग कुकर थंड झाला, मग भूक लागली, जेवण केलं, तोपर्यंत अर्धे कपडे झालेले होते. म्हटलं तर जेवण वगैरे करू, बाकीचं काम आवरू आणि मग आपण हे सगळं करून घेऊ. कसं असतं ना, बऱ्याचदा आपण वर्किंग झालो ना की मॅनेजमेंट सगळं मॅनेज करणं म्हणजे बाहेरच्या गोष्टी, घरातल्या गोष्टी, प्लस माझे योगा क्लासेस पण असतात, त्याच्यामुळे थोडंसं ना मॅनेजमेंट जमत नाही. पण ठीक आहे, मी अगदी असं की होतच नाही आहे माझ्याने असं न करता जसं माझ्याने मॅनेज होईल तसं करायचा प्रयत्न करते आहे. आणि सध्या एक गोष्ट माझ्या बाबतीत खूप छान घडते आहे की चलो जाने दो असं म्हणण्यात ना खूपच आनंद मला मिळायला लागलेला आहे. त्याचं कारण जे आहे ते मी पुढे सांगते तुम्हाला. तर त्याचं कारण हे आहे, आता मी ॲज अ योगा टीचर आहे म्हणून तुम्हाला सांगते, तर असं नाही, ॲक्च्युअल लाईफमध्ये ह्या गोष्टी खूप वर्क करतात. मेडिटेशन आणि प्राणायाम ना इतकं छान वर्क करतं आपल्याला. मी गेल्या महिन्याभरापासून हे सगळं व्यवस्थित फॉलो करते आहे, तर मला कुठल्याच गोष्टीचं जास्त वाईट वाटत नाही. प्लस मायग्रेन पेशंट असल्यामुळे डोकंदुखी कमी झालेली आहे, शॉर्ट टेम्पर्ड असल्यामुळे माझं असं चिडचिडपणा कमी झालेला आहे. त्याच्यानंतर माझ्या मनाच्या विरुद्ध जर कोणी वागतच, म्हणजे कोणी नाव ठेवून जाणं, कोणी काही बोलणं, आधी खूप वाईट वाटायचं, मनाला लावून घ्यायची मी, पण दिसायचं नाही, ते बॉडीवर इम्पॅक्ट व्हायचं, पण मी दिसू नाही द्यायची. पण आता मला त्याचाही फरक पडत नाही. मी डायरेक्ट म्हणते, स्वतःच्या मनाला आधीच येतं कोणी जर आपल्या मनाच्या विरोधात जाऊन वागितलं की मला फरक पडत नाही, go ahead, I don't mind, I don't care, हे माझे वाक्य मी माझ्या मनाला समजवते आणि हे खूप जास्त मला कामी येतं. तर रात्री झोपताना मी अनुलोम विलोम, भ्रामरी प्राणायाम, ओम चॅन्टिंग आणि ग्रॅटिट्यूड व्यक्त करते देवाच्या प्रती, सगळे आईवडील, आपले प्रियजन, मित्रमंडळी, स्वतःच्या प्रती मी ग्रॅटिट्यूड व्यक्त करते, जेणेकरून झोपही शांत लागते. प्लस सकाळीची सुरुवात माझी योगाने होते, तर सकाळी मी ही सगळी प्रोसेस परत एकदा करते. तुम्हीसुद्धा करा. आजचा व्लॉग मी इथेच संपवते आहे. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. बाय.